नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त 9 फेब्रुवारी रोजी पलावा येथे हळदी कुंकू समारंभ तसेच खेळूया खेळ पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या थाटामाटात करण्यात आलं. उपतालुका प्रमुख कल्याण ग्रामीण गजानन पाटील आणि विभाग प्रमुख सत्तरपाल सिंग यांनी पलावा येथील महिलांसाठी खास खेळूया खेळ पैठणीचा तसेच गप्पा गोष्टीसह इतर मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आलं. आलेल्या सर्व महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक आकर्षक अशी पारितोषिकही देण्यात आली. दैनंदिन जीवनात प्रत्येक महिलेला स्वतःसाठी वेळ काढणं कठीण होतं. याच अनुषंगाने महिलांना थोड्या वेळासाठीचा विरंगुळा म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ब्रह्मकुमारी यांनाही बोलावून त्यांचा सन्मान करण्यात आला. सत्तरपाल सिंग आणि गजानन पाटील हे नेहमीच आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी अनेक सामाजिक कार्य करत असतात. होम मिनिस्टर पैठणीच्या खेळाला प्रभागातील महिलांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती दिसून आली. यावेळी उपतालुका प्रमुख कल्याण ग्रामीणचे गजानन दादा पाटील, विभाग प्रमुख सत्तरपाल सिंग, माजी नगरसेविका पूजा पाटील, समाजसेविका रजनी कौर, सुलेखा कोयडे, निशा नायडू, रिद्धी कांबळे, स्वर्ण पाटील, दिशा शर्मा, तृप्ती शर्मा सर्व महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, Indian TV news.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब.
अरे, एकच सर्कल बनवा, यांचा हात पकडा.
पहिले तर सगळ्या लेडीजला हल्दी कुंकाच्या शुभेच्छा.
आप सब लोग बाहर. स्टैचू के बाद हिल रहे थे, बोल रहे थे बात. सगळ्यांना आउट करें ना बाहेर.
एकनाथ शिंदे शुभेच्छा.
स्टैचू के बाद हिल रहे थे. बाद ताई, प्लीज बसून घ्या सगळ्यांनी.
पलावामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. हजारो संख्यामध्ये लेडीज आलेल्या आहेत हल्दी एन्जॉय करायला.
जागेवरती नाचायचं हा. रिलॅक्स राहा.
खूप खेळतायत, एन्जॉय करतायत आणि आता तर आपलं खेळ पैठणीचं पण चालू आहे.
रिलॅक्स व्हा.
त्या म्हणजे खूप खुश आहे.
तुमचा टीम बाद आहे.
घरचं सोडून बाहेर थोडंसं आलेलं आहे, स्वतःसाठी आपला टाइम दिलेला आहे.
बाळा, यांना बाहेर काढा. तो ग्रुप आणि हा ग्रुप यांना बाहेर. तो ग्रुप आणि हा ग्रुप यांना पण बाहेर सांग.
खुश आहे.
हा, सब लोग बाहेर.
आणि सतरपालजी आणि गजानन दादा यांचं खूप धन्यवाद.
आप लोग 11 थे, लेकिन 11 के बाद आप लोग हिल रहे थे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आपल्या कल्याणचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे नेहमीच काही ना काही उपक्रम राबवत असतो. त्याचप्रमाणे आज या ज्या आपल्या महिला आहेत त्या रोजच आपल्या कामामध्ये व्यस्त असतात, गृहगृहस्थीमध्ये व्यस्त असतात.
लेडीज मध्ये एकटं तर नाही जाऊ शकत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 जण जा, प्रत्येकाने एक एक ग्रुप बघा.
त्यांच्यासाठी एक काहीतरी थोडा विरंगुळा म्हणून त्यांना त्यांचं काहीतरी एक
आउट झाले पाहिजे ते, please. तुमचा एक ग्रुप प्रत्येक ग्रुप चेक करा. जे एक्स्ट्रा असतील त्यांना आउट.
द्या पटकन.
कला दाखवण्यासाठी आपण हा त्यांना आज प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे.
एक्स्ट्रा असतील तर ग्रुप आउट डायरेक्ट. प्रत्येक ग्रुप चेक करा.
त्यांनी देखील म्हणजे खूप हौशेने एकदम ग्रेसफुली या कार्यक्रमात सपोर्ट केला आहे.
ताई, एकमेकीचा हात पकडा पटकन. हात पकडा, एकमेकीचा हात पकडा. त्यांचा पण पकडा. हो, यांचा पण हात पकडा पटकन.
सगळ्यांनी विविध प्रकारचे डान्स, गायन वगैरे खूप छान प्रकारे केले आहे.
हो, अरे इनका हात पकडो, हात पकडो ना. अरे इसे इधर इधर भी.
दीदी, क्या कहेंगे आप? आज यहाँ पे आए प्रोग्राम में तो कैसा लगा आपको ये प्रोग्राम? क्या बताएंगे आज?
ये जो सतरपाल सिंह और गजानन पाटिल ने जो आयोजित किया और उनकी सारी टीम ने जो भी आज का हल्दी कुमकुम का प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है, वो बहुत बड़ा एक मेगा इवेंट हमको देखने को मिला, जो बहुत धूमधाम से मना रहे हैं और जो भी आते हैं सभी बहुत प्रेम भाव से आकर के बहुत अच्छे से एंजॉय कर रहे हैं इस प्रोग्राम को. और ख़ास हम इस ऐसे कलरफुल प्रोग्राम में हम ब्रह्मा कुमारियों को भी जो इन्होंने एक मौका दिया, जो हल्दी कुमकुम का एक्चुअल रहस्य क्या है, आध्यात्मिक रहस्य क्या है, इसको क्यों मनाते हैं, क्यों इस इवेंट में इतने उमंग उत्साह है, इतनी सारी वैल्यूज़ को ये सिखा के जाती है, ये सारा हमको बताने का भी एक मौका मिला और हमारा भी बहुत अच्छी तरह से सत्कार किया, welcome KIA. हम भी बहुत संतुष्ट हैं, बहुत हैप्पी हैं और जो लोग यहाँ आए हैं वो भी बहुत बहुत खुश होकर के जाते हैं, जाएंगे.
कसं वाटलं तुम्हाला आजचा हा कार्यक्रम आणि तुम्ही इथे आलेला आहात तर?
अतिशय सुंदर आणि सुरेख कार्यक्रम झालेला आहे. सत्यपाल दादा आणि गजानन दादांनी खूप सुंदर महिलांचा हळदी कुंकुम समारंभ ठेवला. खूप महिला इथे आलेल्या आहेत आणि खूप एन्जॉय करता आहेत. आपले घरचे टेन्शन विसरून इथे एन्जॉय करता आहेत आणि खूप आनंद घेत आहेत.
ते नेहमीच आपल्या प्रभागात काही ना काहीतरी करत असतात, तर काय सांगणार त्यांच्याबद्दल?
ते एक उत्साही आणि सत्तरपाल दादा एक उत्साही व्यक्तिमत्व आहे. ते सगळ्यांना घेऊन पुढे चालतात आणि सगळ्यांवर बरोबर आपलं दृष्टिकोन ठेवतात.
ताई, काय सांगणार तुम्ही आज इथे आलेला आहेत तर?
आज खूप छान आणि उत्साहाचा असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे माननीय श्री गजानन दादा आणि श्री सत्रपाल सिंग यांनी. मला असं वाटतं की लोणावळ्यामध्ये बरेचसे हळदीकुंकवाचे कार्यक्रम होत आलेले आहेत. आम्ही बरेचसे कार्यक्रम अटेंड करतो, पण पलावामध्ये हा सर्वात मोठा आणि अतिशय महत्त्वाचा आणि सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी या दोघांच्या माध्यमातून आयोजित झालेला आहे आणि अतिशय मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत. तर मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईन आणि आपले माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सर्व महिलांकडून त्यांना शुभेच्छा देते.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.